आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं सांगलीमध्ये आम्ही जेव्हा अमरण उपोषण केलं होतं, दिनांक 1/8/2025 पासून सुरुवात होती, ती 5/8/2025 पर्यंत त्या ठिकाणी उपोषण चालू होतं. आणि त्या उपोषणाच्या अनुषंगाने त्यावेळी उपोषणस्थळी भेट देण्यासाठी माननीय श्री उदय सामंत साहेब हे आले होते आणि त्यांनी शब्द दिला होता की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घालून एक विचार मिटिंग घडवून एक चांगला भूमिकेमध्ये काहीतरी मार्ग काढू अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडली होती. पण माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची भेट देखील त्या ठिकाणी घडलेली नाही. मामांच्यावरती आज भाऊबीज आहे, मामांना विनंती आम्ही साकडं घालतो की या निवडणुकीपूर्वी आपण दिलेला शब्द होता की लाडक्या भावांना, लाडक्या बहिणींना जसं तुम्ही आज 1500 रुपये अकाउंटवरती त्यांच्या सोडतात ते समाधानकारक आहे, त्यांचा तो विषय झाला. पण लाडक्या भाच्यांना जे काम करतात, कष्ट करतात, त्या मुलांना 11 महिन्यानंतर आता त्यांना उपासमारीची वेळ निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही उपोषण चालू केलं आणि त्या विचारानं पुढं सरकार काहीतरी चांगला मार्ग काढेल. पण 11 महिन्यानंतर एक पत्र प्राप्त झाले, त्या पत्रामध्ये असा खुलासा आहे की ते कुठेही पत्र उपयुक्त येत नाही. माझी प्रशासकांना, माझी सरकारना विनंती आहे की जर असं जर पत्र असेल, त्या पत्रातून जर अशा पद्धतीचा उल्लेख असेल ते कुठंच कामाला येत नाही, तर 11 महिन्यानंतर या मुलांनी नेमकं करायचं काय, हा सवाल माझा सरकारला होता आणि त्या अनुषंगाने आमची भेट होती. म्हणजे आज आमची कुठंतरी आता देखील मामावरती आमचा विश्वास आहे, मामाने आमचं काहीतरी या मुलांचं बघावं अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतोय. जर असं जर नाही घडलं तर नाशिक या ठिकाणी अनोखे आंदोलन करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतोय. येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही तो निर्णय घेतोय. महाराष्ट्रामध्ये आराध्य दैवत म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक संतांची भूमी हे बघितलं जातं, पण त्या नाशिकमध्ये अनेक संत महंत येतात, कुंभमेळा भरला जातो, मोठे भाविक त्या ठिकाणी येतात. त्याच कुंभमेळ्याच्या अनुषंगानं हे लाखो प्रशिक्षणार्थी, 1,75,000 प्रशिक्षणार्थी नाशिकमध्ये दाखल होऊन त्या गोदावरीच्या काठी स्नान करून जसा नामजप आपण देव परमात्मा भेटावा या पद्धतीने संत महात्मा त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून देवाला मागणं मागतात. त्याच पद्धतीनं एक अनोखं आंदोलन त्या ठिकाणी हे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी त्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उद्धवजी, माननीय श्री अजित पवार साहेब, माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाचा जप करून त्यांनी भेटावं आणि आमची व्यथा ऐकावी ही माफक अपेक्षा एक वेगळं आंदोलन त्या ठिकाणी करण्याचा आम्ही इशारा ह्या माध्यमातून देतोय. कारण एखादे मंत्री महोदय येऊन, कॅबिनेट मंत्री सांगलीमध्ये येऊन उपोषणस्थळी येऊन त्या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं जातं आणि त्यांना तो विसर पडतो. त्यांच्या पाठीमागे याप भरपूर आहे, पण तो जर विसर त्यांच्या पाठीमागे पडत असेल आणि ह्या मुलांची भेट घालून काहीतरी मार्ग काढण्याची भूमिका जर त्यांच्या मनातून राहत असेल तर पुन्हा एकदा माझी आज भाऊबीजच्या अनुषंगाने आम्हाला माझी विनंती आहे की आपण दिलेला शब्द पाळावा आणि आमची भेट घडवून काहीतरी चांगलं बातमी आपण द्यावी, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.